Hi, hello, good morning. सकाळचे 6 वाजले आणि सकाळचे 6 वाजले आणि हे माझे कपडे धुवून झालेले आहे. आता हे मी वाळू घालते, कारण आम्हाला आज कुठेतरी जायचं आहे. कुठे जायचं आहे हे नक्की बघा. आणि हे बघ, कालची मिठून हे काढलेली रांगोळी आहे वसुबारसची. आता मी एवढे कपडे वाळू घालते. हे बघा, इकडे कपडे वाळू घालून झालेले आहे माझे. इकडं पण आहे आणि इकडं पण आहे. दिसत आहे का इकडं पण? झाडून काढते इथं अंगणात, पाणी मारते. इथं मिठूने रांगोळी काढली आहे.
मला काही रांगोळी काढता येत नाही, बघा कशी तरी काढली.
आणि इथं पण काढते आता ती तुळशीजवळ. हे चकलीचं पीठ आहे, दळून आणलं आहे. याच्यात मी थोडेसे चकल्या बनवते, सगळ्या नाही बनवत, तेवढं वेळ पण नाही बनवायला, थोडेसेच बनवते. या पिठामध्ये तिखट टाकले, त्यानंतर तेल आणि मीठ टाकले आणि इकडं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम होत आलं का गॅस बंद करते आणि नंतर पीठ मळून घेते घट्ट असं. तेल टाकलं याच्यामध्ये, तेलाचं मोहन, आणि त्याला पिठाला चांगलं चोळून घेते आता आणि नंतर गरम पाणी टाकून मळून घेते घट्ट असं. गरम पाणी टाकते त्यामध्ये. पीठ चांगलं मळून मळून घेते.
कशी साईड ना?
निघालोय आम्ही आता. हे बघा, आज होता दिवाळीचा दुसरा दिवस आणि काल वसुबारस होता. तर मी सकाळी सकाळी सर्व काम आवरून त्यानंतर चकली पण तयार केली आणि कावनी आज कटिंग केली होती बऱ्याच दिवसांनी. आणि जे कपडे धुतलेले होते ना ते थोडेफार ओलेच होते, त्यामुळं जे महत्त्वाचे कपडे होते ते सोबत घेऊन गाडीमध्येच ते सुकवायला टाकले. आणि आज आम्ही निघालो होतो गावी, म्हणजेच माझ्या सासरी, ते पण दिवाळीसाठी. तर चला तुम्ही पण. सकाळ सकाळी आमचा घरीच नाश्ता झालेला होता आणि त्यानंतर मी भेंडी आणि ज्वारीची भाकरी पण केलेली होती. तर निघताना काही भूक नव्हती, त्यामुळे डब्बा आहे ना तो पॅक करून घेतला. आणि त्यानंतर शेंगदाण्याची चटणी पण भरपूर सोबत करून घेतलेली होती. म्हटलं कुठंतरी झाडाखाली थांबून आहे ना जेवण करू, पण मग कडक ऊन पण पडलेलं होतं, त्यामुळं मग वाटलं की झाडाखाली नको, कुठंतरी हॉटेलमध्येच थांबूया. त्यानंतर आता आम्ही हॉटेलमध्ये थांबलो आणि तिथल्या एक दोन भाज्या घेतल्या आणि त्यानंतर रोटी पण घेतली आणि छान होती. त्यानंतर आंब्याची कैरी पण सोबत घेतलेली होती आम्ही. तर छान असं मस्त जेवण झालं आणि तिथलं हॉटेलमधलं जेवण पण खूप छान होतं. त्यानंतर मिक्स व्हेज आणि मसाला पापड आणि रोटी मागवली होती, तर टेस्टी होतं तिथलं पण जेवण. जेवण झालंय आमचं आता आणि काऊची मिठूची मस्ती चालली आहे.
बघा मी गाडी चालवते बरं का, या बरं का माझ्या गाडी.
काऊ कोण आहे? कंडक्टर आहे काऊ?
मग कंडक्टर.
आमचं आता जेवण झाल्यानंतर आता आम्ही निघालो आहे. तर साधारण 12:30 ते 1 वाजलं होतं आम्हाला निघायला, म्हणजे जेवणानंतर. तर साधारण नाशिक 1 तासाच्या अंतरावर आहे इथून. आणि इकडं मिठूचं चालू होतं चोरून चोरून मोबाईल बघायचं काम, कारण काऊ काही तिला मोबाईल बघू देत नाही. तर काऊ समोर बसली होती, त्याच्यामुळं इकडं ती शांतपणे मोबाईल बघत होती. आणि नाशिकला भरपूर प्रमाणात पाणी, त्याच्यामुळे इकडं द्राक्ष शेती, त्यानंतर ऊस शेती जास्त प्रमाणात केली जाते. आणि सर्व त्यानंतर आता काऊला झोप आली होती, तर काऊ आता मागे जाऊन झोपली होती. त्यानंतर आता मी समोर बसली आहे आणि थोडंसं पावसाचं वातावरण पण झालेलं होतं त्यानंतर, आणि आम्हाला रस्त्यामध्ये पाऊस पण लागला थोडासा.
आम्ही आता येवल्याला पोहोचलेलो आहे आणि गाडी चालवून चालवून बोर पण झालेलं होतं. तर आता आमचा चहाचा टाईम झालेला होता आणि येवलामध्ये प्रसिद्ध आहे येवला पैठणी. तर आणि नेमके आम्ही जिथं थांबलो होतो ना चहा घेण्यासाठी, तिथं समोरच येवला पैठणी प्रदर्शन पण होतं आणि साड्या पण होत्या.
कचरा तू त्याच्यात का टाकला? हा का? तिथं कचरा कचरा होतो म्हणून तू तिकडे टाकला.
चला तर आमचा चहा पण घेऊन झालेला होता. चहा पण छान होता. आणि हे जे आहे हे प्रॉपर आहे येवला. तर येवलामध्ये येवला पैठणी छान मिळते. मी अजून काही घेतलेली नाही आहे, पण असे म्हणतात सगळे. तर येवल्याच्या पुढं आणि साधारण वैजापूरच्या किंचित मागे ना कोटमगावची देवी असते, जगदंबा देवी. तर आमचं आता ठरलेलं आहे, जाताना पण आम्ही दर्शनासाठी जात असतो आणि येताना पण आम्ही दर्शन घेत असतो. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं की कोटमगावची देवी, आणि आजसुद्धा दाखवते. तुम्ही पण दर्शन घ्या आणि आम्ही पण घेतो. चला मग कोटमगावच्या जगदंबा देवीला. पैसे टाकायचे, बाबा देते.
हो, पण पुढे बसायचंय ना.
आमचं दर्शन झाल्यानंतर आता आम्ही निघालो आहे. तर हे वैजापूरचं धरण आहे. तर हे धरण पण फुल भरलेलं होतं आणि सगळीकडं धरणं आता फुल भरलेली आहे, कारण 8 ते 10 दिवसापूर्वी भरपूर सगळीकडेच पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळं सगळीकडं पाणीच पाणी झालेलं होतं. त्या दिवशी आम्ही वैजापूरला मुक्कामी थांबलो. सर्वात छोट्या सासूबाई असतात आमच्या वैजापूरला तिथं. आणि त्यानंतर हा जो पुढचा व्हिडिओ येतोय तुम्हाला दुसऱ्या दिवशीचा येतोय, म्हणजे दिवाळीचा तिसरा दिवस. तर आता आम्ही निघालो होतो गावाकडं, पण अचानक प्लॅन झाला की आता आपण वेरूळला जाऊया घृष्णेश्वराच्या दर्शनासाठी आणि त्यानंतर बोरगावच्या आजीला पण भेटायचं होतं, त्याच्यामुळं आता आम्ही निघालोय दर्शनासाठी. तर इथं मध्ये शिवराईला शिवराईची देवी आहे, तर तिथं पण आम्ही दर्शनासाठी गेलो. आता दर्शन झाल्यानंतर आता आम्ही निघालो आणि बंगल्यावरून आहे ना जिजीला घेतलं, कारण जिजीला पण आजीला भेटायचं होतं त्यामुळं. आणि आता आम्ही चाललोय वेरूळला आणि त्याच्यानंतर आजीला भेटायचं होतं आम्हाला. तर आम्ही आता वेरूळला पोहोचले आणि घृष्णेश्वर मंदिर हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे आणि येथे शहाजीराजे भोसले यांचे स्मारक आणि मालोजीराजे भोसले यांची गडी आहे. आम्ही आता वेरूळला पोहोचले आणि वेरूळचे घृष्णेश्वर मंदिर 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. तर मध्ये मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे मधला काही शूट घेता नाही आला आणि दर्शनासाठी साधारण अर्धा ते पाऊण घंटा लागला होता. त्यानंतर आम्ही आता दर्शन करून निघालो. तर येथे जे मंदिराचं बांधकाम आहे ना, तर ते लाल दगडामध्ये आहे आणि बाकी वरचं बांधकाम हे विटांमध्ये आहे. आणि त्यानंतर आता आम्ही निघालो बोरगावला. तर बोरगावला आजीला भेटायला निघालो होतो, तर तिथला काही मी शूट नाही घेतला आणि आजीला भेटून झाल्यानंतर आम्ही गावाकडे निघालो. आणि शहाजीराजे भोसले स्मारक आहे आणि मालोजीराजे भोसले गडी आहेत. आणि समोरच गेल्यानंतर भव्य अशी शंकराची पिंड होती, म्हणजेच महादेवाची पिंड पण होती.
तर पैसे लागते. तळ्यावरच आहे. मग ही लाईट कुठे जाते मग?
जिथं दिसन तिथं.
हे सोलर आहे, सोलर प्लांट. लोक गहू ज्वारीची शेती करतात आणि आमच्याकडे बघा सोलरची शेती करतात.
मग खराशी.
कोणाचं गाव आहे?
हे पाय, हे बकऱ्या काय म्हणते त्याला? काय म्हणते रे काऊ?
काय माहिती काय म्हणते?
गोट गोट.
गोट बकरे.
तू मटण कशाच खाते?
त्याचं.
त्यानंतर आम्ही आता धोंदलगावला पोहोचले. तर धोंदलगावला गावात देवी आईचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मळ्यात जायला निघालो.
टुनटुलेश्वर महादेव मंदिर.
टुनटुलेश्वर. तुम्ही नाही येते का?
त्या पारून बोलवलंय मी.
गाडी काढा ना.
हा, इकडे फिरतोय.
तर आता आम्ही मळ्यात पोहोचले, तर इथेच व्हिडिओची एंडिंग करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चलो बाय.
इकडे इकडे चल ना, चल. हळू हळू हळू.
कौलंग.
बसा बसा.